देव म्हणतात, बाळा, तुला कधीच मी माफ केले आहे. माझ्या आशीर्वादाने तुझ्यासाठी येणारे दिवस आणि येणारा काळ सर्वोत्तम काळ ठरेल. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील वेदना आणि दुःख कधीही वाढणार नाही, तर ते आता कमी होण्यात सुरुवात होणार आहे. पुढील काही मिनिटे या संदेशाला लक्ष पुरव. तुझ्या वेदना संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून जाणून घे की तुझ्या अंतःकरणातली हाक मी ऐकली आहे. कधीकधी तुम्ही कितीही ठरवून तुम्हाला नियतीने मांडलेला डाव हा खेळावाच लागतो. कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही, तेव्हा तुम्ही खूप काही गोष्टींना दोष देता, देवालासुद्धा दोष देता. पण हे सर्व काही पूर्वकर्मानुसार तुम्हाला प्राप्त होत असते. जेव्हा तुम्ही त्या दुःखांचा सामना करू लागता तेव्हा देवाची मदत तुम्हाला अगदी प्रत्येक क्षणाला असते. तुम्ही देवाचे व्हावे, देवाचे स्मरण करावे. आणखी देवाला तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही. फक्त तुम्ही चांगले कर्म करत आपल्या आयुष्याला घालवावे, त्याला एक चांगले वळण द्यावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, या जगात मन मोकळे आणि मनाप्रमाणे जगणे सोपे नाही. कधी कधी खूप काही कठीण प्रसंग येताना तुम्ही आपल्या आयुष्यात पाहता, पण ते सर्व काही तुमच्या काही कर्मांचाही भाग असतात. तर तुम्हाला नियतीने जे काही दिलेले आहे तेही सोसून पुढे जावे लागते. त्या कठीणातूनही तुमच्यासाठी काही ना काही चांगले तयार केल्या जात असते. देव तुमचा पाठीराखा आहे. देव तुम्हाला त्या वेदनेतून बाहेर काढणारे मार्गही दाखवतो. तेव्हा तुम्ही त्या मार्गावर चालून त्यातून मुक्तता प्राप्त करता. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. देवाची निरंतर कृपा तुम्ही प्राप्त करावी अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. ती जर प्राप्त करायची आहे तर तुला चांगली मती आणि मनात दयाभाव ठेवावा लागेल. कोणी तुझ्या कितीही विरोधात कार्य करू दे, त्याकडे तू लक्ष पुरवू नकोस. ती त्यांची वाईट कर्म सुरू ठेवत आहेत, पण तू मात्र त्यांच्या वाईट कर्मांना प्रोत्साहित करू नकोस आणि त्याकडे लक्ष देखील देऊ नकोस, कारण ते त्यांच्यासाठी खूप काही वाईट निर्माण करत आहेत.
पण तू निरंतर मनात दयाभाव, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा तसाच कायम ठेव. कारण तू जेव्हा तुझ्या मनापासून हे सर्व तुझ्या अंतःकरणात ठेवशील आणि तसाच राहशील तेव्हा तेव्हा तुझ्या बाजूने कार्य मी करेन. तुला वेदना होताना त्या सर्व काही दूर करण्याचे आशीर्वाद मी देईन. तू जर दयाभाव दाखवला तर मी तुला प्रेम देईन, आपुलकी देईल आणि ती माणसे तुझ्या आजूबाजूला ठेवेल, ज्यामुळे तुला सहजतेने ते आनंद प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, कधीही घाबरू नका की तुमच्याजवळून कुठले नाते दूर केल्या जात आहे. तुमच्याजवळून तेच दूर केल्या जाईल जे तुमच्यासाठी योग्य नाही, पण तुम्हाला ते दिल्या जाईल जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती असे टाईप करा. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुम्ही चमत्कार अनुभवू शकाल. देवावर विश्वास ठेवा. स्वामी शक्तीवर, भगवंतावर ज्याचा अटूट विश्वास आहे त्याला काहीही कमी पडत नाही. अगदी कठीण वेळ जरी असली तरी त्यातून मार्ग निघून येतात. खूप काही वेदना, दुःख होत असतील तर त्यावर सुद्धा देव उपचार पाठवतात, यावर विश्वास ठेवा. तुम्ही याआधी स्वामींचे अनुभव केले असतील तर होय म्हणून टाईप करा आणि जर अनुभव तुम्हाला स्वीकार करायचे आहे तर मी तत्पर आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही लोकांना मोठेपणा मिरवायचा खूप काही हौस असते आणि त्यामुळे ते स्वतःचाच मोठेपणा मिरवत असतात. पण तुम्ही जर त्यांना सत्याचा आरसा दाखवायला निघाला तर ते तुमचे जबरदस्त शत्रू बनतात. त्यापेक्षा देवाकडे वळा, देवाकडे देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करा. कारण तुमच्या आजूबाजूला खूप काही असे कमकुवत लोक आहेत जे तुम्हाला नकारात्मक पाहत असतात, जे निरंतर तुम्हाला दुःखात पाहून आनंदी होत असतात. मला माहीत आहे खूप काही लोक तुमचे शत्रू झाले असतील, कारण तुम्ही आता त्यांच्याकडे पूर्वीपेक्षा लक्ष देत नाहीत, त्यांच्या गोष्टीवर तुम्ही जास्त विचारसुद्धा करत नाही, म्हणूनच ते तुमचा विरोध करत आहेत.
जो कोणी आपल्या सरळ मार्गावर चालतो, जो देवाचे ध्यान चिंतन मग्न राहतो, त्या सर्व काही व्यक्तींकडे लोक तशाच दृष्टीने पाहू लागतात की याला फक्त देवदेव करायचं आहे. पण तुम्ही तुमचा मार्ग सोडू नका, कारण देवच तुमचं सर्व काही कल्याण करणार आहे. जे कोणी चुकीच्या मार्गावर आहेत, जे कोणी तुम्हाला तुमचा देव करण्यापासून थांबवत आहेत, तुमचे कर्तव्य करण्यापासून दूर नेत आहेत, त्यांच्यापासून तुम्ही दूर असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. कारण त्यांच्या आजूबाजूला निरंतर ती नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे त्यांच्या मनात येणारे विचार हे निरंतर नकारात्मक असतात. कुणाशीही वैर ठेवून पुढे जाणे तर मग किती पुढे जाणार? देव म्हणतात, जर तू तुझी बाजू राखायलाही गेलास तरी लोक ती राखू देणार नाहीत. खूप काही कटकटी आणि खूप काही वादविवाद करू लागतील. तेव्हा तू शांतपणे त्या ठिकाणी मौन धरावे आणि आपल्या कर्माकडे अधिक लक्ष पुरवावे. जेव्हा देव तुम्हाला सांगत आहेत की कधीकधी काही गोष्टींचा दिखावा करणारे लोक तुमच्या आजूबाजूला असतात. कधीकधी तर इतके नकारात्मक लोक तुमच्या आजूबाजूला असतात की त्यांना फक्त स्वतःचं मोठेपणा, स्वतःचे घरदार आणि स्वतःचीच माणसे मोठी दिसतात आणि समोरचा मात्र निरंतर खाली पाहत राहावे आणि त्याला कसेही करून खाली दाखवावे अशीच त्यांची इच्छा असते. अशा वेळेस तुम्ही जर त्या गोष्टींकडे लक्ष देत राहिला तर तुमचा वेळही वाया जाईल आणि ते लोक तुम्हाला कुठल्याही क्षणी अपमानित करतील. त्यामुळे अशा लोकांसोबत राहणे टाळा. जे लोक निरंतर दुसऱ्यांचा अपमान करतात, त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात, तेच तुमचे शत्रू माना, कारण ते तुमच्यात कुठलाही चांगला बदल झालेला पाहू इच्छित नाहीत. तुम्ही जर या सहमताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची निरंतर कृपा तुमच्यावर राहो आणि तुम्ही निरंतर अशा लोकांपासून सावध राहोत, दूर राहोत आणि स्वामी माऊलीच्या नामात राहो, स्वामी माऊलीच्या प्रेमात राहो. स्वामी माऊलीचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊ लागतील. स्वामी माऊली म्हणतात, आपल्या कर्मात योग्य हो, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
हम गया नहीं, जिंदा है या विश्वासावर तू पुढे ये, कारण माझे खूप काही अनुभव तुला आता होणार आहेत. तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. तुझ्या वेदना, दुःख मी कमी करत आहे. स्वामी माऊलीचा हा संदेश स्वीकारण्यासाठी एक लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच आपण भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करो. तुमचे घर सुख, समृद्धी आणि प्रगतीने भरून जाओ. स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.